नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, गणपती हे महाराष्ट्राचं तसेच अखंड भारत देशाचं एक लाडकं आणि आराध्य दैवत आहे. भारताबरोबरच आशियातील देशामध्ये गणपती लोकप्रिय का झाला आहे, तिथे गणपती कसा पोचला याचं तुम्हाला आश्चर्य वाटेल. खरंच मित्रांनो, आपण गणपती बाप्पांना आपल्या भारतापुरतं सीमित ठेवलं आहे असं आपल्याला वाटतं, परंतु तसं नाही. आशियातील देशामध्येही गणपती बाप्पा अगदी लोकप्रिय आहेत. तेथील लोक विशेषतः तिबेट, चीन, जपान आणि आग्नेय आशियातील इतर अनेक देशात गणरायांच्या पूजनाची परंपरा अस्तित्वात आहे. आजही आग्नेय आशियातील अनेक देश रामायण, महाभारत आणि गणेश पूजनाची परंपरा त्यांच्या संस्कृतीचा भाग असल्याचे मानतात. प्राचीन व्यापाराच्या निमित्ताने गणेश पूजनाची परंपरा या सर्व देशांच्या मध्ये पोचली असे अभ्यासक नमूद करतात. गणेशोत्सवाचा कालावधी हा प्रचंड ऊर्जाचा, उत्साहाचा तसेच आनंदाचा असतो. यावर्षीही गणेशाचे फार मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आले आहे. गणरायाची घरोघरी स्थापना झाली आहे. गणेश किंवा गणपती हिंदू धर्मातील सर्वात लोकप्रिय देवतांपैकी एक आहे. इतकेच नाही तर अनेक मिथकशास्त्राचे अभ्यासक गणरायाचे वर्णन सीमापलीकडचा देव असे करतात. सर्व जाती धर्माच्या सीमा ओलांडून गणरायाची स्थापना आणि पूजा केली जाते. हे केवळ आजच घडत नाही, तर गणरायाला भारत वगळता इतर देशामध्येही पूजण्याची परंपरा काही शतकी जुनी आहे. भारत हा देश प्राचीन व्यापारात महत्त्वाची भूमिका बजावत होता. भारताचे व्यापारी संबंध जसे पाश्चिमात्य देशांशी होते, तसेच आग्नेय आशिया देशाशी देखील होते. किंबहुना या सर्व देशांच्या संस्कृतीवर भारतीय संस्कृतीचा छाप असल्याचे आपण पाहू शकतो. त्याचीच परिणिती म्हणून भारतीय हिंदू, बौद्ध, जैन धर्माचा प्रसार या देशामध्ये झाल्याचा इतिहास आपल्याला पाहता येतो. त्यामुळेच आजही हे देश रामायण, महाभारत आणि गणेश पूजनाची परंपरा त्यांच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग असल्याचं मानतात. प्राचीन व्यापाराच्या निमित्ताने गणेश पूजनाची परंपरा या देशांमध्ये पोचल्याचा अभ्यासक नमूद करतात.
भारतीय आणि आग्नेय आशिया कला या विषयाचे प्राध्यापक रॉबर्ट अल ब्राऊन यांनी त्यांच्या गणेशावरील संशोधनात आग्नेय आशियातील गणेशाचे सर्वात जुने शिलालेख आणि प्रतिमा इसवी सन 5व्या आणि 6व्या शतकातील असल्याचे नमूद केले आहे. कंबोडियामध्ये गणेशाला अर्पण केलेली मंदिरे अस्तित्वात होती. किंबहुना 7व्या शतकापासून गणेशाची या देशामध्ये आराध्य देवता म्हणून उपासना केली जात होती. म्हणजेच भारतामध्ये गाणपत्य संप्रदाय अधिक प्रसिद्ध आणि लोकप्रिय होण्याआधीच या देशामध्ये गणेशाला आराध्य मानले गेले होते. असं म्हटलं जातं, जपानमध्ये बौद्ध धर्माच्या माध्यमातून गणपतीचा प्रसार झाला. असे असले तरी भारताप्रमाणेच प्रांतपरत्वे या देशामध्ये गणरायाच्या स्वरूपात आणि पूजाविधीमध्ये वैविध्यता आढळते. कंबोडियात गणेश हा मानवी मस्तकाच्या वैशिष्ट्यासह आपले वेगळेपण दर्शवतो. चीनमध्ये गणपती विघ्नहर्ता नसून विघ्नकर्ता आहे. त्याला अडथळे आणणारा म्हणून चित्रित केले जाते. जपानमध्ये गणेशाचे एक लोकप्रिय रूप म्हणजे दोन गणेश एकमेकांना आलिंगन देतात. गणेशाचे हे रूप 8व्या शतकात चीनमधून जपानमध्ये बौद्ध धर्माच्या माध्यमातून गेल्याचे संशोधक नमूद करतात. म्हणूनच या वर्षीच्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने भारताबाहेरील संस्कृतीमध्ये गणपतीची पूजा कशी केली जाते हे आपण समजून घेऊया. जपानचा कांगीतेन. जपानमध्ये गणपतीला कांगीतेन म्हणून संबोधले जाते. गणरायाचे हे रूप जपानी बौद्ध धर्माशी संबंधित आहे. जपानमध्ये गणेशाला वेगवेगळ्या रूपात दर्शविण्यात आले आहेत. या वेगवेगळ्या रूपातील कांगीतेन हे रूप विशेष प्रसिद्ध आहे. या दोन गणेश एकमेकांना आलिंगन देताना दिसून येतात. हे गजशीर असलेले नर आणि मादी प्रणयात एकमेकांना मिठी मारत असल्याचे चित्रित केले आहे. इतर काही रूपांमध्ये चतुर्भुज गणेशाच्या हातात मुळा आणि गोड पदार्थ दाखविले जातात.
जपानमध्ये कांगितेन म्हणजेच पहिले स्वरूप 8व्या आणि 9व्या शतकामध्ये असल्याचे मानले जाते. गणेशाचे भारतीय अंकन सर्वात आधी चीनमध्ये गेले, मग तेथून ते जपानमध्ये गेल्याचे मानले जाते. गणेशाचे हे रूप पुष्कळ सामर्थ्यवान आणि संपन्न असल्याचे जपानमध्ये मानले जाते. जपानमध्ये कांगितेंची पूजा सामान्यतः व्यापारी आणि अभिनेते यांच्यामध्ये अधिक लोकप्रिय आहे. तिबेट आणि दीपंकर अतिशय. तिबेटमध्ये बौद्ध धर्मातील गणेशाची ओळख 11व्या शतकातील भारतीय बौद्ध धर्मगुरू अतिशय दीपंकर सृजन आणि गयाधर यांनी केली. तिबेटमध्ये गाणपत्य पंथाचे संस्थापक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अतिशय यांनी भारतीय तांत्रिक स्वामींनी लिहिलेल्या गणेशावरील अनेक भारतीय ग्रंथाचे तिबेट भाषेत भाषांतर केले आहे. दुसरीकडे गायधर हे काश्मीरमधील होते. त्यांनी तिबेटमधील गणेश पंथासाठी गणेशाशी संबंधित अनेक भारतीय ग्रंथांचे भाषांतर करून इतर भाषामध्ये करून देण्याचे काम केले होते. तसेच गणेशाची उपासना आणि गणेशाची साधना तिबेटमध्ये लोकप्रिय आहे. तिबेटी लोकांनी गणेशाची संलग्न पंथ वाढविला, संबंधित कथांचा प्रसार केला. 17व्या शतकातील गणेशाशी संबंधित मिथक त्यांच्या जन्माच्या विविध कथा आणि प्रसंग सांगतात. या कथानुसार शिवाला उमा आणि गंगा या दोन पत्नी होत्या. उमा हिने दिलेल्या शापामुळे गंगेच्या नवजात मुलाने शिर गमावले. नंतर गंगेला तिच्या मुलाचे शिर बदलण्यासाठी मृत शरीराचे शिर वापरण्याचा सल्ला दिला जातो आणि अशा प्रकारे गजमुख गणेश जन्माला येतो. गणेशावरील तिबेटी दंतकथा मूलतः भारतीय पुराणातील कथासारख्याच आहेत. तिबेटमधील दंतकथा. तिबेटमधील कथामध्ये गणेशाशी संबंधित अनेक आख्यायिका आहेत. त्यातील एक प्रसिद्ध आख्यायिकेनुसार लामा धर्माची संस्था स्थापना करण्याची गणेशाची भूमिका महत्त्वाची होती. बौद्ध धर्माचे अभ्यासक वाय कृष्ण यांनी नमूद केलेल्याप्रमाणे 11व्या किंवा 12व्या या शतकात गणपतीने शाक्य पंडितांच्या भावाला आपल्या सोंडेत धरले आणि मेरू पर्वताच्या शिखरावरून खाली बसवले आणि भविष्यवाणी केली की एक दिवस तिबेटच्या सर्व प्रांतात त्यांच्या वंशाचे राज्य असेल. त्यामुळेच तिबेटी संस्कृतीत गणेशाच्या उपासनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मित्रांनो, थायलंडमध्ये बौद्ध गणेशाचा जन्म कसा झाला ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. गणेशाला थायलंडमध्ये फेरा पिकानेट म्हणून संबोधले जाते. यशाची देवता आणि सर्व अडथळे दूर करणारा म्हणून त्याची पूजा केली जाते. थाई बौद्धामध्ये नवीन व्यवसाय सुरू करताना किंवा लग्नाच्या प्रसंगी या देवतेची पूजा करण्याचे सामान्य मानले जाते. कला आणि संस्कृतीशी निगडीत या थायलंडच्या ललित कला विभागाच्या चिन्हाचा लोगो हा एक भाग म्हणून गणेशाची प्रतिमा वापरली जाते. संपूर्ण थायलंडमध्ये गणेशाची मूर्ती आणि मंदिरे आढळतात. अशा प्रकारे भारतात गणेश चतुर्थी साजरी केली जाते, त्याप्रमाणेच भारताबाहेर अनेक आशियातील देशामध्ये गणपती फार मोठ्या प्रमाणात लोकप्रिय आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला खास लोकसत्ता या दैनिकामधून वाचनात जे मला माहिती मिळाली होती त्याच्या आधारे मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. बरोबरच विविध देशामध्ये आपल्या गणरायाची रूपे कसे आहेत त्याचे व्हिडिओ फोटोही दाखवले आहेत. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ दाखवा, जेणेकरून सध्याच्या चालू असलेल्या गणेशोत्सवाचे फोटो आणि आपल्या देशाबाहेरील गणपती बाप्पांचे फोटो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, असे प्रबोधनात्मक विषय असलेले व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त आपल्या आजूबाजूच्या लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून जी छोटी मुलं आहेत त्यांनाही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या संस्कृतीचं प्रबोधन होईल, आपल्या संस्कृतीविषयी माहिती मिळेल, जेणेकरून आपली जी पिढी आहे, नवीन पिढी आहे, त्यामध्ये कुतूहल, आपल्या धर्माविषयी कुतूहल निर्माण होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. चांगल्या प्रकारे गणेशोत्सव साजरा करा आणि चांगल्या प्रकारे आरत्या म्हणा, गोडी गुलाबीने आरत्या म्हणा, मजा मस्ती करा आणि आपल्या मनातील गणपती तुमच्या या गणेशोत्सवामध्ये साकार करा. तोपर्यंत धन्यवाद. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.